पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या वतीने प्रवाह परिवारातील अनाथ मुलांची दिवाळी साजरी करण्यात आली. खासदार संदीपान भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण तालुक्यातील टाकळी अंबड येथील प्रवाह परिवार अनाथ आश्रम येथे विलासबापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीने अनाथ मुलांना दिवाळी कपडे, मिठाई व साहित्याचे वाटप करण्यात आले. वर्षाताई विलास भुमरे यांच्या हस्ते प्रवाह परिवारातील अनाथ चिमुकल्या बालकांना सर्व दिवाळी कपड्यांचे व साहित्याचे वाटप करण्यात आले. या दिवाळी आनंदोत्सव प्रसंगी वर्षाताई विलास भुमरे, ज्योतिताई काकडे, वैशालीताई परदेशी, हेमा गोरडे, कविता शिंदे, भारती मिटकर, अयोध्या चौधरी, शारदा गोरे, शेखर शिंदे, शहादेव काका लोहारे, रामेश्वर गोरडे, सतीश आंधळे, राजेंद्र वाघमोडे, मनोज गायके, साईनाथ भरटकटे, अजित पगारे, आबासाहेब गिरगे, जनार्दन मिटकर, राहुल कबाडे, गणेश वाघमोडे, प्रणित निकाळजे, संजय कस्तुरे, भारत कासोदे, अस्लम पठाण, ऋषी दैभाते, ऋषी तांबटकर, दिनेश खंडागडे आणि आशिष गिरे यांची विशेष उपस्थिती होती. या सामाजिक उपक्रमाबद्दल प्रवाह परिवाराच्या वतीने संचालक रामेश्वर गोरडे यांनी आमदार विलास भुमरे, विलासबापू भुमरे प्रतिष्ठान व सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, छत्रपती संभाजीनगर.